आबासाहेबांनी नेहमी या शेतकऱ्यांचा विचार केला, या शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचा विचार केला, त्यात मग व्यावसायिक असतील. आणि अशा परिस्थितीमध्ये दीपावलीच्या सणाचा बाजार घेण्यासाठी गोरगरीब जनता शहरामध्ये येते. या परिस्थितीमध्ये सांगोला बंदची हाक देणं उचित नव्हतं, पण इतिहासातला या तालुक्याच्या दृष्टीनं कालचा हा काळा दिवस होता. काल बंगल्यामध्ये फक्त बाईसाहेब होत्या, बाहेरच्या बाजूला मैनाताई आणि माझ्यासोबत काम करणारी 2-3 मुलं होती. अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तळ हाताच्या फोडासारखं 60 वर्ष जपलं, ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होतं त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला, भरलेली दारूची बाटली फेकली, ही अतिशय निंदनीय आहे. आपण सर्वजण काल रागात होता, घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली, आक्रोश करत होता, संताप व्यक्त करत होता. मी आपल्या सर्वांना सांगत होतो की एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो शांततेत पार पाडणं आपली नैतिक जबाबदारी आहे, कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बंदची हाक दिलेली आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचे नाव भारताच्या नकाशावरती एक चारित्र्यवान संपन्न असणारा, शांततापूर्वक असणारा हा तालुका म्हणून मोठ्या उंचीवर नेलं गेलं आणि कालच्या या घटनेनं या तालुक्याच्या नावाला कदापिही न पुसणारा हा काळा डाग लागलेला आहे. निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय. निषेध करत असताना काल काही पक्षाच्या, शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण सहकार्यांनी, पदाधिकाऱ्यांनी किंवा आता बोलताना ज्या ज्या वक्त्यांकडून कुणाचं तर नाव घेतलं असेल, जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत कुणाचं नाव घेणं उचित नाही. त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो.